छोटा मुतखडा म्हणजे कमी त्रास असं वाटतंय का तुम्हाला? नमस्कार, मी डॉक्टर अमेय सांगळे, मुतखडा, प्रोस्टेट व किडनी विकार तज्ज्ञ, Asian Noble Hospital, Ahilyanagar येथे कार्यरत आहे. चला तर आज जाणून घेऊया, खड्याचा आकार हा त्याच्या त्रासाशी संबंधित आहे का? किडनीमधील लहानसा खडासुद्धा जर नलिकेत येऊन अडकला तर तो किडनीतील लघवीचा प्रवाह थांबवू शकतो, किडनीमध्ये जंतुसंसर्ग निर्माण करू शकतो किंवा किडनीचे नुकसान देखील करू शकतो. त्याउलट एखादा मोठा खडा जर किडनीमध्ये शांतपणे बसला असेल तर त्या खड्याचं फार दुखणंही नसतं आणि त्यामुळे फार नुकसानही होत नाही. तर याचे तात्पर्य असे की खडा कुठे आहे हे जास्त महत्त्वाचे आणि त्याच्यावर लक्षणं अवलंबून असतात. उदाहरणार्थ, 6-7 मिलीमीटरचा खडा जर युरेटरमध्ये अडकलेला असेल तर तो जास्त वेदना देतो आणि याउलट जर एखादा 15 मिलीमीटरचा खडा किडनीच्या घरामध्ये बसलेला असेल आणि कुठेही अडथळा निर्माण करत नसेल तर तो पेशंटला जाणवत देखील नाही. म्हणूनच खडा छोटा आहे किंवा मोठा याच्यावरती आपण स्वतः निर्णय घेण्यापेक्षा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन, खड्याचं पूर्ण मार्गदर्शन घेऊन त्याचा इलाज करणं आवश्यक आहे. उशीर करून त्रास वाढवण्यापेक्षा लवकरच प्रतिबंधात्मक उपचार केले तर त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. तर जर तुम्हाला मुतखड्याचा त्रास असेल तर एशियन नोबल हॉस्पिटलच्या युरोलॉजी विभागात संपर्क साधा.